बाजार पडतो. या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, तर नेमकं त्यांचं काय मत आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
सर, मी सोमनाथ रामनाथ खताळ, झांदरपळ खुर्द. आमचा प्रॉब्लेम असा आहे का जे शेतकरी, मी शेतकरी आहे स्वतः, मी जो भाजीपाला आणतोय या ठिकाणी नेहरू चौकामध्ये, तर 5 रुपये जाळी आम्हाला पडते. व्यापाऱ्यांनी घेतल्यानंतर त्यांना 5 रुपये. हे कवर हा रोडवरती बसायचं? एखादी जागा मार्केट कमिटीने दिली पाहिजे शेतकऱ्यांसाठी. हा विषय आहे आमचा. बाकीच्या गाया मोकाट आहेत इथं, थोड्या टायमामध्ये गर्दी होती, गर्दी झाल्यानंतर गाड्या घालायला जागा नाही. सगळ्या अनेक अनेक समस्या आहेत या ठिकाणी, कोणी त्या समस्याला तोंडच देत नाही.
अगदी महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे की शेतकऱ्यांना जी पावती आहे आणि व्यापाऱ्यांना यामध्ये जो बदल आहे तो झाला पाहिजे.
रामकृष्ण हरी.
दुसरी गोष्ट, मोकाटची जनावरे या ठिकाणी येतात, त्यामुळे सुद्धा भाजी बाजारमध्ये त्रास सहन करावा लागतोय आणि मार्केट कमिटीनं चांगली जागा या ठिकाणी किंवा निवारा असेल, शौचालय असेल या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, ही त्यांची मागणी आहे.
त्रास होतो,
तर निवडून येणारे जे उमेदवार असतील, सत्तेत येणारे आहे, त्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि हा प्रश्न सोडवावा अशी शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांची विनंती आहे.
हवा सोडते काय काही आपलं.
ते तुम्ही ॲडव्हर्टाईज देऊ राहिले ना, म्हणून ते तुम्हाला.
सर, आमचा असा प्रश्न आहे की आमची जी रोज भाजीपाल्याला गाडी चालू असती, 5 रुपयाप्रमाणे का नाही जाळीप्रमाणे आमचं जर रोज 100, 200, 300 रुपये जर त्या गाडीचं भाडं होतंय, मग ते शेतकऱ्यांकडून आम्ही का नाही कोणत्या पद्धतीत किती भाडं घ्यायचं, किती आणायचं, किती विकायचा भाजीपाला इथं आम्हाला? हा?
एक जाळीची डबल पावती होती.
एक जाळीची जर डबल पावती होती, 5 रुपयाची 10, 10ची जर 25 रुपये होती, असा विषय त्या पावतीला कोणतरी जो निवडून येणार आहे त्यांनी काहीतरी केलं पाहिजे आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी. आणि महत्वाची गोष्ट, जागा उपलब्ध करून दिली पाहिजे.